जय सेवालाल.
जय सेवालाल.
आज आपण से पूरे महाराष्ट्रेमाई आपण से देखरेचा, आपणे समाजे पै कतरा अन्याय आणि आपणे अधिकारे सार आपणे पै कतरा अन्याय वेमेलो छ. आपणेरो जे हक छ, ये हकेन दे सार आपणेरो कोई विचार कोनी कररे. ओरे सार श्री संत धर्मगुरु महान तपस्वी रामराव बापू ई आजेती कोनी तो आज 40-50 वर्षेती मुंबईन, दिल्लीन, नागपुरेन कतराक आंदोलन किदे, कई जागे पै उपोषण किदो. ई समाजे सार आपणे मार गोर समाज, मार गोरमाटी, ये से साटा काटच, से झाडी जंगलेती, से केनी रेन घर छेचा, केनी नोकरी छेचा, केनी बरोबर धंदो छेचा, ये से वेलामाई मार गोरमाटी जगरेच. करताणी एक संतेन आज ई कार्य करेरो वेळ पडी ती, पण ओरो कोई विचार किदे कोनी. पण आज जो ई वेळ आपणे पै आई छ, ई संघर्षेर वेळ, येन कोई आपण होटो न सरकता. आज ई सवार आपण देखरेचा पूरे महाराष्ट्रेमाई आपणे हकेसार आपणेन लढणो घणो मोटो गरजेर छ. आज न लढे तो बिना रोयेर बी याडी बाप बाल बच्चान देखे नी करन कच. आणि सत्य छ. आणि भूक बाटी मागे साई बी बाटी कोई देई नी. आजेर काळेमाई से सोटा लेताणी से जेर जे खोशेर कररेच. पण आपणेन बी सोटा लेणो आणि आवाज लेणो गरजेर छ. ओरे सार आपणे से तालुका जिल्हामाई से जागे जागे पै आपण समाज एक जाग वेताणी मागणी निवेदन देरेचा. ओसोज आपणे सवार मानोरा तालुकामाई 17 तारीखेन संजय महाराजेर नेतृत्वमाई से बंजारा समाजेर आपणेरो ई महामोर्चारो ई नियोजन छ. तरी आपण से मानोरा तालुकार, वाशिम जिल्हार से गोरमाटी वोत हजर रेणो आणि ये रामराव बापूरे आपलेरे सपनेन, ये समाजेर आंगेर पिढीन आपलेन आंग ले जाय सार ई छे काही लढा देन वोत उपस्थित आपण से रेयचे आहे, असो म सेन नम्र निवेदन करू छू। मै बी आरो छू, तम बी से आणो, असो सेन आवाहन करू छू। जय सेवालाल।